हे बघा मित्रांनो, एवढे खणलेत बघा.
तेच खणलंय.
ते बाफलंय. इकडे आईने लावले वाटे करायला सगळ्यांना बघा. हा?
बॉल मारायला कॅमेऱ्यावर.
इकडे आईने लावल्यात करांदे खणायला. करांद्या कोण
दुधी झाल्या बघ, दुधी झाल्या.
नाही संग दादा फार व्हिडिओ तिच्या संग ना सांगा तू दादाला काय काम आतूचा संग
हा. कोण कोण जाय कोण
पोरी सांगते, पोरी सांगते त्या प्रगतीनं ते दादाचा व्हिडिओ आम्हाला सगळं पाहिजे.
आ का
कधी हे लागली ती बघायसाठी हसत बरी कुठं सगळं बरा मोठा सगळं साप दाखवला तर सगळं निघाला तर नाही सगळं.
नेरसा. हे बघा मित्रांनो, एवढे खणलेत बघा.
तेच खणलंय.
हे बघा
दाखव दाखव.
एवढे खणलंय. इकडे हे माती शेतातली इथून टाकले आणि ओले केले, ओल्यावर लावले त्या. हे पावसाळ्यात लावलं होतं ना, पावसाळ्यात लावलेले मित्रांनो. दिवाळी होऊन गेली, आता इलेक्शनही झाला आज.
बे बारक्या चप्पल काढून टाक.
इंजेक्शनाला खणलं.
<laughs> इलेक्शनाच्या दिवशी खणलं
आरती करा करा.
<laughs> पारची.
आज सारखे लोकांनी पैसे दिले होते त्याचे बरा थंडानो ना अशी बापू ना या
आणि पोरं इकडं आहेत खेळायला बघा. आमचे गाव पाड्यातले पोरं आहे, कोलेकर पाड्यातली.
कधीकर पडा आमचा.
इकडे इकडे तो आपल्या घरचा एक मोठा फिल्डर गेलाय तिकडे.
आहा, अरे एक मस्त टीम होईल, पण ती खेळत नाही पोरांना. कोण आहे काही, कोण आहे कोण
हम्म कोण आहे ती? यो काय करायला यो
करंदा नाही ना, ते आतमध्ये खाली कोण आहे ना.
ते कोण बार ना
हा
मोठा
हो आमदी
बघा
द्या रे आम्हाला एक हात बिटू दिटू देस कोणी तरी नवरात्री तिला कोणीच नाही मिळत.
कोण घे मस्त बाफा ना संध्याकाळी खाव.
ना दिलती ना त्याला एक एक एकच वाफेर होती.
घे ठेव होत्या बाय.
एक तुकडा होता त्याचा पप्पाच नुसतं खाला.
दोन बापल्या देते कोणी. हा हा तर त्याचा एक तुकडा पोरीला दिलता बिटूला, तो एक तुकडा तिने नेला.
झाले अजून किती खरीद आहे.
हे का पाहिजे झालं ते
हा फार बारीक बारीक आहेत ना, वरलं नाही मोठं.
औंधावर ते वाढातलं दोन चार बरं झालं, मस्त मोठा.
ते गेले वरीच खणेल म्हणून ते झालं.
हम्म ते गेले वेळेस खणलंच नाही, तसंच दिलं टाकून. कडू संग हे कडू हे येत ना
ती काय ती जत्रात निर्मलची जत्रा भेटेल बघ, ती काय ती कणका कणकाने लावल्या.
कणका कणकानी लावेल औंधा घेऊन या दहा तर एक हात किलो
पैसे द्याल तर
एक हात
<laughs> पैसे द्या गेले त्याने.
अरे तुमच्या तुमच्या पद्धती आणा ना, घेऊन या एका दोन एक किलो, एक किलो खाया ना, एक किलो लावायला
असते मस्ताना.
मस्ताना काय असते.
हा, बाबूच्या पिशवीला सांगा मस्ताना असते त्यांना नाही.
हा बाबूजी यो पाय
तो बरा मोठा काढला.
दाखव.
काय यो
ए
काय रे करते?
इकडे पोरांचा मित्रांनो बॉल बसला, बॉल चेंडू.
पोरांचा बॉल.
हा भेटला भेटला.
मंगेश भाऊ बाजूला लगेच तरी गोल गोल फिरला मंगेश भाऊ.
ते त्यात ताण असतील ना गाडलेले तिथेच खन्ना त्या काय सगळे का?
ते तानं मोडल्या ना रे.
मोडले आणि ते कलत नाही मोडलं.
हा
हे पोरांना काय सांगायचं पुढं या या पुढं ते या
त्या बारका निघला पाहिजे, बारकासा चिव होत्या होत्या हा होत्या होत्याच होत्याच सांगतो मी.
ये या
हा
जायचं आता.
जातो
नाही तर अर्धा.
त्या मेला तिकडे
हा आहेत मग त्या खनशील तर निघते त्यातल्या. हा होता बाई काय बघ मोठाच
बा काय
बारका का आत्ताच कवतला त्याच का? हा बारकाच आहे.
विषय आहे.
हम्म तो पण कवचला. थांब थांब, हा पाहता मारशी.
आहे बेलकरास नाही मिळते हो गेला तो.
जायला पाहिजे ना, जाऊ एखाद दिवस आपले. हा
ओढ्यातच गेला तर मिळते ना वैलाला मिळते संग वाटत
ये गे तो
काल ही.
तुझ्या पासल
हा होत्या त्याला
लिच्चो काय त्या लिच्चो घ्या
थोडं ते झालं.
खपला. एक पिशवी भेटले, एक पिशवी
काय गोंती एक गोंती तुमचा सांगायचं
एक पिशवी सांचे मस्तपैकी बाप. हो
अगं हे काय एक यो यो गोटाला गोटाला होता.
आहे काय दाखव. अरे जसं खपलं अजून हसले पाहिजे गोटाला एखाद दोन.
लोक सांगत आता काढी त्यांचं करा. पोरी पण गेला का हसते आता काढी ते करायचं
आत्ता आई निघालेत लाकडं मोडायला, पेटवायला, जेवण करायला लाकडा.
मोडाय.
अर्धा जेवण आमचं चुलीवर.
हा गॅसच खपवला आमचा तर काय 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 मिळतं तो तर लाकडा नाही राहिले.
कसा काय तेव्हा तेव्हाच लाकडा का? बघा मित्रांनो इकडचा एरिया, आमचे गावाचा एरिया. हा आमचा इकडं पाडा.
मित्रांनो बघा ही आंबाडी, बघा आंबाडीचं झाड, आता त्याला फळं आले आहे. ही पण जी फलाचे वरचं काढून ये ना, ही पण भाजीमध्ये टाकतात. हे खेकड्यांची भाजीमध्ये त्याचा पाला टाकतात, खेकडे चिंबोऱ्यांची भाजी असली ना त्याच्यामध्ये. आणि डालीत पण मित्रांनो डाल करताना डाल त्याच्यामध्ये टाकायची, मस्त डाल लागते आंबटसारखी एकदम ना. हे बघा त्याचं झाड, त्याला फल आलं आणि फळं पण टाकतात ना, फलामध्ये ती वरचा या घेतात ना आंबट आंबट या या भाजीत टाकायचा. हम्म. आणि हा गवती चहा, हा चहामध्ये टाकायचा, ब्लॅक टीमध्ये मस्त लागतोय चहा. मित्रांनो आता घरी आलोय
ठेवा बापत नाही बिया ना ठेवता चार पाच मी खाया ठेवता.
बघा, एवढी खणली.
बाबूची मम्मीच कहते आम्हाला चार पाच द्या, पोरी तिकडे मग गेला का मागत आहे. ते बोल तू ने चार पाच
आईने जे करांदे कोणी कंदमुले खणलेले ना ते बाफलंय. इकडे आईने लावले वाटे करायला सगळ्यांना. बघा बघा,
सगळ्यांना द्यायचं वाटून देव ती तुला पण ठेव ना. हा घे घे जा.
आणि पोरी थंडा पित.
त्या पोरी पोरी थंडा पित
हा ए देस ना देस ना देस देस त्याला काय रडवतोस?
त्याला
सर्वांना वाट लावलंय करायला मस्त, हे वाट लावलंय बनवायला.
थांब ना पोरा सगळं
यो माझा आहे, माझा.
हा थांबा, हात नको कसं बिसं हात नको लावू त्याला.
सगळे नको.
हम्म.
हा, ठेव माझा वाटा.
अरे त्या पोरी काय रडत त्याला तर देस.
यो मम्मीसला तुझे. अरे पोरीचा वाटा किती ते पोरीला या ये यो का यो यो वाटा पोरीला.
<laughs> हिची पोरीचा वाटत देस पोरीला. <laughs>
हा तरी पण हा बरोबर हे पोरागर वाटा कराय मम्मीसला
तर मग चल आपल्या घेऊन भेटू, चल चला आम्ही जातो घेऊन ना आता घरी.
जा पोरा
आईने वाटत केलं, चल हा चल हम्म हम्म चल चला आलो आमच्या घरी.
बाबासला ना करत घे तुम्हाला यात नाही टाकायचं पोरी.
आमचं घर साईडलाच आहे. आईने दिले आम्हाला करांदे. बघा बसा खायला. इथं ठेव ना, खाली ठेव. इकडे बायको बसले टी व्ही बघायला. काय फेवरेट कार्यक्रम लागलाय काय? कसं लागते ना बघ.
भारी कोण लागत.
हा, कोण भारी लागते? हा, इथे साईडला ठेव, साईडला ठेव कचरा. हा, हम्म. आयला. भारी. ए कसा
तिथं नाही, इथं नाही.
बघा, बायको लागले जेवण वाढायला आणि बिट्टू लागले आता तिचं कार्टून बघायला.
रस्सा पाहिजे.
तिला रस्सा आणि रस्सा रस्सा सोनू बिट्टू खायचा रस्सा. आज चिकन भाजी आहे. आज आमचा वार नाही, आज बुधवार, म्हणून आज चिकन खातो. उद्यापासून आमचा शाकाहारी.
पाहिजे मग.
अं, चला मित्रांनो, व्हिडिओ इकडेच थांबवतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.